श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत हा छल्ला कसा बनवायचा ते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे राईस पर्ल. हे आहे झिरो पॉईंट वन एम एमचे गोल्डन बीड्स. आपल्याला लागणार आहे एक मोरपंख. आपण हे पिंक कलरमध्ये बनवत आहे म्हणून एक पिंक कलरचा क्रिस्टल आणि हे खाली पाच लावायला पिंक कलरचे क्रिस्टल, थर्टी गेज वायर आणि बेससाठी आपल्याला लागणार आहे ट्वेंटी गेज वायर. आपण ट्वेंटी गेज पण वापरू शकतो आणि अठरा गेजची पण वायर वापरू शकतो. इथे आपल्याला अशा प्रकारे हे फूल बनवून घ्यायचं आहे. हे फूल आहे तीन लेअरमध्ये बनवलेलं आहे. हे फूल कसं बनवायचं ते मी सांगते. वायर घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला राईस पर्ल ॲड करायचं आहे आणि एक गोल्डन बीड्स ॲड करायचं आहे. आणि हा जो बीड्स आहे तो एकदम शेवटी आणायचा आहे वायरच्या आणि हे असं बोटामध्ये पकडून ठेवायचं इथे, म्हणजे वायर निघणार नाही हातामधून. आणि हा जो गोल्डन बीड्स आहे तो साईडला करून या राईस पर्लमधून टाकायचा आहे आपल्याला या प्रकारे असा. आणि हा वायर इकडनं खेचून घ्यायचा आहे, अशा प्रकारे बनेल ते. हा एकदम म्हणजे टाईट खेचायचा आहे. सेम अशा प्रकारे दुसरा पण बीड्स टाकायचा आहे, राईस पर्ल, गोल्डन बीड्स टाकायचं आहे. प्रोसेस सेम राहील. आता गोल्डन बीड्स बाजूला करून राईस पर्लमधून हा वायर परत काढायचा आहे. हे जे दोन बीड्स आहेत ते असे जवळजवळ आले पाहिजे, त्याच्यामध्ये कोणती गॅप नसली पाहिजे. गॅप असली तर ते फूल आहे ना असं मोठं दिसेल. आता अशा प्रकारे आपल्याला पूर्ण दहा बीड्स ओवून घ्यायचे. अशा प्रकारे ही दहा बीड्स आपण टाकून घेतले. आता हा जो वायर आहे असा इथे या बीड्समधून असं करायचं आहे, म्हणजे वरूनच त्याला दोन बीड्स नंतर एका बीड्स नंतर असं असं करायचं आहे, म्हणजे तो वायर एकदम पॅक होऊन जाईल आणि आपलं फूल पण असं पॅक दिसेल. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण फूल पॅक झालं आहे. आता सेम जसं आपण हे फूल बनवलं ना तसं सेम आता इथे दहा बनवले, त्याच्यानंतर खाली बारा आणि हे बघा इथे हे पहिली लेअर दहा बीड्सची आहे, हे बारा बीड्सची आहे आणि हे पंधरा बीड्सची आहे. म्हणजे आपण अजून ॲड पण करू शकतो असं, म्हणजे थोडं थोडं दोन दोन एक्स्ट्रा ॲड करायचं त्याच्यामध्ये. हे बारा बीड्सचं बनलं, इथे वायर थोडा कमी पडला त्याच्यामुळे मी त्याला फक्त नॉर्मल अटॅच करत आहे हे दोन्ही वायर घेऊन.
हा एक्स्ट्रा वायर कट करून घेते. दुसरा वायर मी अटॅच करून घेतला. याला सेम असं करायचं आहे. जे आपण केलं ना दोन बीड्स, हे हे आणि हा बीड्स घेऊन असं वायर टाकायचा आणि या दोन बीड्सच्या असं करायचं त्या. परत हा बीड्स घ्यायचा आणि हा बीड्स घ्यायचा. हे मोरपंखामध्ये मध्ये येते, याला आपण बाजूला ठेवून देऊ. हे दोन बीड्समध्ये घ्यायचे. असं दिसायला थोडं कठीण दिसते पण एकदम इझी आहे हे. फास्टमध्ये पण होते. दोन बीड्स घेऊन एका बीड्समध्ये झालं. आता हा जो एक्स्ट्रा वायर आहे त्याचं काही आपल्याला काम नाही, तर ते कट करून घ्यायचं. हे झालं दहा बीड्सचं, हे बारा बीड्सचं फुल झालं आणि अजून पंधरा बीड्सचं करायचं आपल्याला एक. याला पण सेम करून घ्यायचं. दोन बीड्स नंतर एका बीड्समध्ये वायर फ्लावर आहे ना सेकंड नंबरचं आपण बनवलं ते फ्लावर ठेवायचं आहे. हा मी एक वायर कट करून घेते आणि हे फर्स्ट नंबरचं आहे ते पण फ्लावर आपण इथे अटॅच करून घेऊ. त्यांनी फ्लावर ठेवले असं करून मधोमध पकडायचं आणि हे बघा असं करून अटॅच करून घ्यायचं इथे. व्यवस्थित ते तिन्ही लेअर एकदम म्हणजे पॅक झाल्या पाहिजे. वायर कमी पडत असेल तर आपण परत वायर घेऊन परत अटॅच करायचं आहे. दोन तीनदा असं अटॅच करायचं आहे त्याला. हा वायर असं इथे अटॅच करून द्यायचा. याला वायर घेऊन दुसरा वायर अटॅच करते मी, तो वायर संपला म्हणून. हे हे जे खाली आहे ते कट करून घ्यायचं. खालचा जो वायर आहे तो एक्स्ट्रा वायर आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला इथे पिंक कलरचा असा बेस टाकायचा आहे. त्यासाठी हा पिंक कलरचा बीड्स घेतला मी, सिक्स एम एमचा हा तो बीड्स इथे टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बरोबर मधोमध्ये येईल. आता हा बीड्स आपल्याला अटॅच करायचा आहे. त्यासाठी हा एक साईड खाली खाली पण घेऊन घ्यायचा तो वायर आणि दुसरीकडे अटॅच करून घ्यायचा. आता असं झालं ते. परत तो वायर वरती काढायचा आणि याला बाजूला गोल्डन बीड्स टाकायचे. आपल्याला दहा किंवा अकरा बीड्स बसतील, म्हणजे पूर्ण हा आपला हा जो पिंक कलरचा क्रिस्टल आहे तो पूर्ण पॅक झाला पाहिजे अशा प्रकारे. बघा मी ते तेरा बीड्स टाकले, पण आपण याच्यामध्ये काढू पण शकतो ते बीड्स. फक्त आपला जो क्रिस्टल आहे तो पूर्ण पॅक झाला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला ते टाकायचे आणि हे जे एक्स्ट्रा बीड्स आहे ते काढून घ्यायचे. आता आपल्याला इकडनं पण पॅक करायचं, म्हणजे चार चार ठिकाणचं पॅक करायचं आहे, तर मी दोन ठिकाणी पॅक करते. एकदा व्यवस्थित पॅक झालं की गरज नाही म्हणजे तीन चार ठिकाणी पॅक करायची. खालून वायर टाकते आणि गोल्डन बीड्समधून तो वायर वरती आला पाहिजे.
वायर असा खाली खालच्या बाजूला घेऊन अगदी या गोल्डन बीड्सच्या वरून आला पाहिजे तो वायर, असं काढायचा आहे आपल्याला. वरती खेचून घ्यायचा तो वायर. एक वेळ जरी पॅक केलं ना, म्हणजे एक वेळ तिकडे आणि एक वेळ इथे, असं दोन वेळ पॅक केलं की ते गोल्डन बीड्स सरकणार नाही मागे पुढे. बघा अशा प्रकारे. तर हा वायर तो पॅक करून घ्यायचा एकदा परत. बीड्सला व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे. तर हा वायर आपल्याला पॅक झाला आहे बरोबर. हे तुम्ही कट पण करू शकता वायर, किंवा याला अटॅच करायसाठी असं पण ठेवू शकता. मी इथे सध्या कट करून घेते. बघा अशा प्रकारे आपलं फूल बनलं आहे. आपल्याला एकाच फुलची गरज आहे. आधी बनवले तशाच प्रकारे मी सेम असे फुले इथे बनवून घेतलेलं आहे. पहिल्या लेअरसाठी, दुसऱ्या लेअरसाठी आणि तिसऱ्या लेअरसाठी. पहिली लेअर जी आहे ही एकोणीस बीड्सची बनवली आहे मी इथे, ही बावीस बीड्सची बनवली आहे बनवलेली आहे आणि पंचवीस बीड्सची बनवलेली आहे. सगळ्यात पहिली जी लेअर आहे त्याला आपल्याला मोरपंख अटॅच करायचं आहे. तीस गेजची वायर घेऊन या बीड्सला पहिले अटॅच करून घ्यायचं आहे. नंतर मोरपंख इथे ठेवायचं आहे आणि सेम आता हे मोरपंखाला पूर्ण अटॅच करायचं आहे. हे जे आहे ना याच्यामधून टाकून अटॅच करायचं आहे या प्रकारे. असं तीन चार साईडला त्याला अटॅच करायचं, म्हणजे पूर्ण मोरपंख त्याला पॅक झाला पाहिजे असं. परत वायर काढायचं. अशा प्रकारे पूर्ण मोरपंख त्याला पॅक करायचं आहे. आता हे सेकंड लेअर आणि नंतर थर्ड लेअर, तर दोन्ही लेअर आपल्याला तिन्ही लेअर आपल्याला एकत्र अटॅच करायचे. आधी आपण अटॅच केलं तसंच ते अटॅच करायचं आहे, व्यवस्थित पॅक करायचं आहे. बीड्स ॲडजस्ट करायचे, इकडनं असं टाकून हे तिन्ही लेअर पण आपल्या व्यवस्थित पॅक झाल्या पाहिजे अशा प्रकारे करायचं आहे. आणि बरोबर मध्ये कुंदनच्या खाली वायर घ्यायचा घ्यायचा आहे तो, इथे पण असं अटॅच करायचं आहे. हा वायर आपल्याला वरती आणायचा आहे, ते आपल्याला गोल्डन बीड्स टाकायचं आहे मोरपंखाच्या बाजूला पूर्ण. मी ते एकवीस बीड्स टाकलेले आहे गोल्डन बीड्स. आता बघू याला किती बीड्स लागते, तर पूर्ण म्हणजे अराउंड याच्या बाजूला असं करायचं आहे. बघा हा मोरपंख आहे ना, त्याला एकोणवीस बीड्स लागले, एक म्हणजे वीस पण लागू वीस लागले बरोबर. असं बरोबर पॅक झालं पाहिजे ते. हा जो एक्स्ट्रा बीड आहे तो मी काढून घेतला आहे.
हे बीड्स पॅक करायचे, अशा प्रकारे पॅक केलं. एक साईड इथे आणि इथे इथे पण पॅक करायचं बीड्स. गोल्डन बीड्सच्या मधून आला पाहिजे वायर अशा प्रकारे. आणि हा इथे अटॅच करायचा आहे, परत इथे अटॅच करायचा आपण एकदा, परत हा वायर टाकायचा आहे आणि गोल्डन बीड्सच्या वरून, म्हणजे गोल्डन बीड्स पण आले पाहिजे आणि हे बीड्स पण आले पाहिजे त्याच्यामध्ये अशा प्रकारे. आणि हा इथे पण पॅक अटॅच करायचा आहे. अशा प्रकारे आपले दोन्ही पण फुलं आता रेडी झाले. आपल्याला बेस रेडी करायचा आहे. बेससाठी मी इथे वायर कट करून घेतला आहे. इतका वायर सोडून द्यायचं वरती आणि इथे आपल्याला बघा मी सांगते, हा जो वायर आहे ना, हे राऊंड नोज प्लायर आहे ना, याला तो वायर म्हणजे की बेस बनवायचा आपल्याला गोल करून घ्यायचा अशा प्रकारे. आणि ते वायरमध्ये पकडून इथे आणखी गोल बनवायचं आहे. तर हा झाला आपला एक गोल तयार. आणखी थोडं याला घ्यायचं इथे पर्यंत, याला थोडंसं टर्न करायचं बघा असं, अशा प्रकारे. आणि परत एक वायर एक बेस आणखी इथे बनवायचं आहे, म्हणजे हे एक फुल याच्यावरती येईल आणि दुसरं फुल आहे आपलं ते इथे आलं पाहिजे. ते बरोबर मेजरमेंट घेऊन घ्यायची आणि इथे एक बेस बनवायचा आणखी. त्यासाठी परत आपल्याला हा जो वायर आहे तो वायर राऊंड करून घ्यायचा बघा, थोडा बेस मोठा बनवायचा, एक्स्ट्रा वायर कट करून घ्यायचा अशा प्रकारे. आपलं बेस रेडी आहे. आता लॉरियस अटॅच करायचे आहे, सॉरी लॉरियस नाही, गंठनमाला. यासाठी आपल्याला गंठनमाला घ्यायची आहे. अशा प्रकारे अटॅच करून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी गंठनमाला कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याला क्रिस्टल जोडायचे आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे क्रिस्टल, ड्रॉप शेपचे क्रिस्टल घेतलेले आहे आणि ही आहे बॉल चेन. तर बॉल चेनला आपल्याला कट करून घ्यायचं आहे पहिले मधून. त्याच्यामध्ये एक गोल्डन बीड्स टाकायचं आहे अशा प्रकारे. नंतर हा ड्रॉप शेपचा क्रिस्टल टाकायचा आहे आणि ही गंठनमाला घेऊन गंठनमालेच्या मधून काढायचा आहे तो शेवटच्या याच्यामधून, आणि राऊंड नोज प्लायरच्या मदतीने त्याला असा लूप द्यायचा आहे. हा जो वायर आहे त्याला पकडून हा वायर टर्न करायचा आहे, तीन ते चार वेळा टर्न करायचा आहे. याला थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली ज्याला अटॅच होईल ते सेम असं हे पाचयाला करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व क्रिस्टल आपल्याला ॲड करायचे आहे. आता थर्टी घीचा वायर घेऊन हे आधी पॅक करायचं याला. हे इथेच राहायला पाहिजे, ते याला आपल्याला पॅक करायचं म्हणजे तो असा मध्ये नाही आला पाहिजे. हा जर आपल्याला इथे पाचही लेअर पण अटॅच करायचं, त्यासाठी आपल्याला इथे पहिले वायर अटॅच करून घ्यायचं आहे. मी काढते एक मिनिट. आणि इथे अटॅच करून घ्यायचं वायर हा पहिले. आता जी ही आपल्याला आहे लॉरियल्स ही जी चेन आहे ती इथे अटॅच करायची, म्हणून टाकायची. ही चेन निघ म्हणजे खाली नाही आली पाहिजे, त्यासाठी आपल्याला तिथेच अटॅच करायचे. ही सर्वांची जागा फिक्स असली पाहिजे. आणि परत त्याला अटॅच करायचं आहे. चेनला घेऊन अटॅच केले मी. तर अशा प्रकारे परत दुसरं दुसरी लॉरियल्सची चेन म्हणजे गंठन मला अटॅच करायची. त्यापासून परत तसंच करायचं. वायरमधून पण टाकली आणि बेस वायरमधून पण टाकली आहे. त्याला परत अटॅच करायचं आहे. थर्ड नंबरच्या बेस वायरमधून पण टाकायचे आपल्याला आणि थर्टी गेज वायरमधून पण टाकायचे. या प्रकारे थर्टी गेजमधून टाकली, आता परत ही बेस वायरमधून पण टाकायची. हे असं अटॅच करून घ्यायचं. सेम वायर अटॅच करायचे. अशा प्रकारे ही पाचही वायर या याला अटॅच करायची. आपल्याला जो बेस वायर आहे ना, सॉरी, त्या बेस वायरला पाचही गंठन मला अटॅच करायचं आहे आणि निघालं नाही पाहिजे म्हणून याला हा वायर अटॅच करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे हा वायर जवळ घेऊन अटॅच करायचा याला. अशा प्रकारे हे अटॅच झालं आहे. हा जो एक्स्ट्रा वायर आहे तो आपल्याला कट करायचा आहे. इथे आपल्याला मोरपंख ठेवायचा आहे. हे जे क्रिस्टल्स आपण बनवलं मोरपंखाचं ते, आणि हे या याला अटॅच करायचं आहे. हा जो इकडचा वायर आहे तो आपण कट केला तरी चालते. आता याला हे अटॅच करायचं आहे. या बेस वायरमधून काढायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे बेस वायरमधून पूर्ण बीड्स तिन्ही लेअर काढायचे. अशा प्रकारे अटॅच करून घ्यायचं पहिले आपल्याला. बेस वायरमधून ती वायर काढायची. ही आपली बेस वायर आहे. आतमधून बीड्समधून टाकून ती वायर काढायची. हे लवकर शक्यतो निघत नाही, पण आतमध्ये टाकून पेशन्सचं काम आहे. अशा प्रकारे पूर्ण अटॅच करायचं. वायर संपला असेल तर आपण वायर परत अटॅच करायचं आहे, कारण पूर्ण हे पॅक झालं पाहिजे. वायर काढून घ्यायचं आहे, परत परत ते पॅक करायचं आहे. म्हणजे पूर्ण जो आपला बेस वायर आणि हे जे मोरपंखाचं आपण जे बनवलेलं पेंडंट आहे तर ते पॅक करायचं आहे पूर्ण अशा प्रकारे. हा वायर मी अटॅच करून घेते, जेणेकरून तो वायर पण निघणार नाही. वायर कोण म्हणजे शेवटचा जो वायर असते तो प्रत्येक पीसला म्हणजे एका पीसला तो अटॅच करायचा आहे, त्या राऊंड करायचा आहे, नंतर तो कट करायचा आहे, म्हणजे ती वायर लूज होणार नाही. बघा हे असं तयार झालं आहे आता. आता इथे आपल्याला अटॅच करायचं आहे फुल अशा प्रकारे. यासाठी आणखी आपल्याला लागणार आहे base wire, sorry thirty gauge wire. Thirty gauge wire मी ते बेसला अटॅच करून घेतलेले आहे. हे फ्लावर आता इथे अटॅच करायचं आहे. बघा बेस असे दोन्ही पण व्यवस्थित आले पाहिजे, म्हणजे इथे कोणताही नसला पाहिजे. त्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, या बेसमधून टाकायचं आहे. आता हा पूर्ण बीड्स आणि हे पूर्ण बेस वायर अटॅच करायचं एकमेकांना. बीड्स ॲडजस्ट करत राहायचं आहे. प्रत्येक साईडला हे बीड्स आणि बेस वायर हे प्रत्येक साईडला अटॅच झाले पाहिजे, याची काळजी घ्यायची आपल्याला, म्हणजे ते कोण्या साईडला निघ निघालं नाही पाहिजे ते. आणि याला खूप पेशन्सचं काम आहे, म्हणजे लवकर बाहेर असं वरती निघत नाही. अशा प्रकारे बघा हे सर्व मी पॅक केलं आहे, बेस वायर आणि जे बीड्स आहे हे सर्व मी पॅक केलं आहे. आता ते असं टाईट झालं आहे, कुठेच लूज नाही पडत आहे. बघा दोन्ही पण हे जे आहे ते कुठेच लूज नाही पडत आहे. आता इथे आपल्याला लूप द्यायचा आहे, त्यासाठी काय करायचं बघा, हा वायर नॉर्मल एका वायर आपल्याला लागणार नाही लूपसाठी, त्यासाठी आता आपल्याला वायर कट करायचं आहे.
इकडे वायर ठेवायचं आहे. तर मी असं साईडला करून घेतलं आणि इथून आपल्याला लूप बनवायचं, त्यासाठी थोडा मोठा लूप बनवते, जेणेकरून नंतर आपल्याला कट करायचं असेल तर आपण ते पण कट करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला लूप बनवायचं बघा. हा लूप असा थोडा ओपन करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे, तो छल्ला जो बे हे आहे तो त्याला परत अटॅच करायचा आहे अशा प्रकारे. बघा अशा प्रकारे आपला छल्ला तयार झाला. हा जो वायर आहे तो कट करून घ्यायचा, एक्स्ट्रा जो वायर आहे तो. अशा प्रकारे आपला छल्ला तयार झाला. अशा प्रकारे आपला छल्ला हा तयार झाला. तुम्हाला कसा वाटला हा छल्ला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.